माधवनगरमध्ये भरदिवसा दुसऱ्यांदा एका व्यापाऱ्याच्या बंद बंगल्यात चोरीचा प्रयत्न अज्ञात चोरट्याने केला. मात्र स्थानिक नागरिक आणि संजयनगर पोलिसांच्या सतर्कतेमुळे चोरट्यांचा डाव फसलाय. माधवनगरमध्ये ही दुसरी घटना असून याआधी गोडाऊनमध्ये चोरीचा प्रयत्न झालाय. माधवनगरमध्ये एकीकडे गणेश जयंतीची लगबग सुरू असताना सोमवारी पेठेतील व्यापाऱ्यांचे बंद बंगल्यात भर दुपारी तिघे चोर शिरले. असा आरडाओरडा करीत शेजारच्या बंगल्यातील काही महिला घराबाहेर आल्या. त्यांचा आवाज ऐकून काही तरुण धावले. त्यांनी संजयनगर पोलिसांना फोनवरून माहिती दिली. अवघ्या काही वेळातच संजयनगर पोलीस ठाण्याचे एक पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी चोरट्यांचा शोध घरात आणि आजूबाजूला घेतला, मात्र चोर मिळून आले नाहीत. अवघ्या काही वेळातच पोलीस दाखल झाल्याने स्थानिक तरुणांनी पोलीस पथकाचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून आभार मानलेत. चोरीचा हा दुसरा प्रयत्न आहे. मागच्या आठवड्यात सात सप्टेंबर रोजी मध्यरात्री दीड वाजता माधवनगरमध्ये बुधवार पेठेत मेहता फॅब्रिक्स यांच्या गोडाऊनमध्ये एका अज्ञात चोरट्याने चोरीचा प्रयत्न केला. मात्र शेजारी असणाऱ्या एका इसमास चोरटा गेटमधून आत चढत असल्याचे दिसले. त्याने आरडाओरडा केला. इतक्यात चोरटा पळून गेला. आरडाओरडा ऐकून गणेशोत्सवाच्या तयारीत असणारे पेठेतील काही तरुण देखील धावले. यावेळी बीट मार्शल गस्त घालत होते. आवाज ऐकून ते देखील आले. चोरट्यांचा शोध घेतला, मात्र चोरटा मिळून आला नाही. सुदैवाने स्थानिक नागरिकांच्यामुळे त्या अज्ञात चोरट्याचा डाव फसला. मात्र चोरट्याने आता माधवनगरकडे लक्ष केंद्रित केले. व्यापाऱ्यांच्या बंगल्यावर आणि गोडाऊनवर त्यांची नजर पडली असल्याची चर्चा नागरिकांमधून होत असून पोलीस प्रशासनाने गस्त वाढवावी अशी मागणी केली जात आहे.